हे बिबटे इथून तुम्ही उचला आणि कुठं नेऊन सोडायचे तिकडे नेऊन सोडा. ती नसबंदी नको आम्हाला आणि काहीच नको.
आमच्या शेतकऱ्याच्या वावरातच नको ते बिबटे.
तो बिबटे आम्हाला नकोच आहे. नाही तर मग त्याला शेड्यूल 1 मधून तुम्हाला बिबटे ठेवायचे ना ठेवा, त्याला आमचा विरोध नाही. पण त्याच्यावरचा जो कवच आहे त्याला कोणी हात लावायचा नाही. राष्ट्रीय प्राणी त्याच्यावरचं जे फेज 1 मधलं जे आहे ते काढा, त्याला मारायचा अधिकार सामान्य जनतेला येऊ द्या. तुमचे बिबटे ऑटोमॅटिक संपले जातील.
तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला रोज हा त्रास सहन करायला लागतोय, कुठला असा उपाय आहे तो केल्यामुळं तुमचा त्रास मिटणार आहे किंवा मानवी हल्ले जे होत आहेत ते कमी होणार आहे?
ते नाही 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 मला एवढंच म्हणजे तुम्ही मी जे तुम्हाला सांगितलं फेस 1 म्हणजे काय का त्याला कोणालाही मारायचा अधिकार नाही. ज्या फॉरेस्ट खात्याच्या ताब्यात आहे ना तो सुद्धा त्यांना अधिकार नाही मारण्याचा. तर मग तो फेज 1 मधून काढला ना तो कोणालाही मारता येईल. मग भाल्याने मारतील, कोण करंट देऊन मारीन किंवा कशाने मारीन. मी मग आत्ता जे नामदार साहेबांना जे बोललो ना हेच बोललो का त्याचं जे कवच आहे तो कवच काढा. कारण का काय होतंय, वाघ झाला हे झालं, याच्यामध्ये राजकारण भरपूर होतंय साहेब. राजकारण कसं होतंय, तू ह्या पक्षाचा, तो तो या पक्षाचा, त्या पक्षाचा. अहो आमचा बळी गेला ते राजकारणावर पडलं राखेल. आम्हाला काही घेणं नाही त्या राजकारणाचं. मला एवढंच म्हणायचं का तो इथून उचला आणि ज्यांना पाहिजे त्यांच्या घरी नेऊन सोडा. आपल्याला तो लागतच नाही तो बिबट्या.